आमशेत ग्रामस्थांवर केलेले आरोप निराधार आमशेत ग्रामस्थांनी दिली प्रतिक्रिया सरपंच आणि पोलीस पाटील यांना वेठीस धरून शासकीय जागा बळकवण्याचा प्रयत्न अशोक हरिभाऊ पवार हा आमच्या गावचा रहिवासी नाही आमशेत ग्रामस्थांनी दिली प्रतिक्रिया गेल्या आठ ते दहा दिवसापासून महाड तालुक्यातील एमआयडीसी मधोमध असलेल्या आमशेत गावात एक प्रकरण समोर येत आहे अशोक हरिभाऊ पवार यांनी महाडचे तहसीलदार आणि स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये आमशेत गावातील ग्रामस्थ मला या ठिकाणी घर बांधून देत नाहीत त्याचप्रमाणे माझी असलेली झोपडी या ठिकाणच्या पोलीस पाटील आणि सरपंचाच्या मुलांनी तोडून टाकली असल्याचा आरोप करत माझ्यावरती अन्याय होतोय अशी लेखी तक्रार दिली आहे आणि आंदोलनाचा पवित्रा घेतला असल्याच्या बातम्या प्रसारित होत आहेत यावर आता या ठिकाणच्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन पत्रकारांना प्रतिक्रिया दिली आहे. अशोक हरिभाऊ पवार हा आमच्या गावचा रहिवासीच नाही तो इतरत्र वारंवार राहत असून चाळीस वर्ष आमशेत गावाचा रहिवासी असल्याचा दावा करतोय तो खोटा आहे त्यांनी बांधलेली झोपडी आणि ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार मांडव ही एमआयडीसीच्या जागेत असून ही जागा ग्रामस्थांनी एमआयडीसीकडे गावच्या क्रीडांगणासाठी मागितले असल्याचं सांगितलंय या जागेवर ग्रामस्थांनी वृक्षारोपण देखील केलंय मात्र या ठिकाणी अशोक हरिभाऊ पवार यांनी बांधलेला साधा मांडव होता आणि हा मांडव बांधत असताना त्यांनी ग्रामस्थांनी केलेल्या वृक्षारोपण देखील तोडून टाकल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय आमचं गाव देखील भूमिहीन झालंय आम्हाला देखील आजूबाजूला कोणती जागा शिल्लक राहिली नाही म्हणून आम्ही रितसर एमआयडीसी प्रशासनाकडे जागेची मागणी केली आणि अशा प्रकारचे आश्वासन देखील आम्हाला एमआयडीसीच्या मार्फत देण्यात आलंय मात्र अशोक हरिभाऊ पवार यांच्या याच जागेवरती आपला मांडव टाकून आपली झोपडी होती असा दावा करतायत हा दावा सपशेल खोटा आहे याची सखोल चौकशी करावी अशी मागणी देखील ग्रामस्थांनी केली आहे. अशोक हरिभाऊ पवार जर जागा मिळावी म्हणून मृत्यूदंडाची मागणी करत उपोषणाचा हत्यार उपसून प्रशासनाला वेठीस धरणार असतील तर आम्ही ग्रामस्थ देखील भूमिहीन झालो आहोत आम्ही देखील संपूर्ण गाव शासनाकडे मृत्यूदंडाची मागणी करून आम्हाला एमआयडीसी नको अशी मागणी करून असा इशारा आमशेत गावच्या ग्रामस्थांनी दिला त्याचप्रमाणे गावचे सरपंच पोलीस पाटील यांना नाहक या ठिकाणी वेठीस धरून सदर जागा बळकवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप गावचे पोलीस पाटील सुरेंद्र चव्हाण यांनी केला त्यामुळे हे प्रकरण तापलं असून आता प्रशासन यातून काय निर्णय घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय Bureau report Tej Marathi news Mahad Raigad
Ashok Haribhau Pawar हा या गावामध्ये चाळीस वर्षे वास्तव्य करत असा जो काय आरोप केला आहे तो खोटा निव्वळ. तो या ठिकाणी राहतच नव्हता. तो खरवलीमध्ये, कालीजमध्ये, अलिबागमध्ये, भोरमध्ये, आ, इ- क- सोलमकोंडमध्ये अशा ठिकाणी तो राहत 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 राह प्रत्येक ठिकाणी बदलत बदलत आलेला आहे आणि तो इथे खोटा आरोप करून मी चाळीस वर्षे वास्तव्य करतो असं म्हणतोय. ही साफ बातमी चुकीची आहे. तरी त्या ठिकाणी आमच्या एम आय डी सीची जागा शेतकऱ्यांच्या गेलेल्या आहेत आमशेत गावच्या, त्यांना मुळात अ, आमच्या वाढीव अ, कुटुंबाला जागाच नाही घरं बांधायला आणि अशा परिस्थितीत हा त्या जागेमध्ये वास्तव्य करायला पाहतोय आणि त्याला कोणतरी चिथावणी देतोय. ही खोटी बातमी आहे. ती अ, या ठिकाणी अ, वृक्षारोपण या लोक आमच्या तरुण मंडळांनी केलेलं आहे, ते सुद्धा त्यांनी तोडून तिथं मंडप उभा केलेला आहे. प्रत्यक्ष झोपडी नाही आहे, हे खोटा आरोप आहेत. याच्यावर अ, अ, ही गुन्हा दाखल करण्यात यावा हीच माझी विनंती आहे.
अ, मी प पहिलं माझं नाव सांगतो, सुरेंद्र मामुनकर. आणि हा अशोक हरिभाऊ पवार यांनी जो गावावरती ब्लेम केलेला आहे ती झोपडी नसून तिथं ते एक मांडव होतं. आणि सत्यता जर बघायची असेल तर त्याचं जो तो सि गावाला जे छिद्र म्हणजे त्याच्या समाजाला छिद्र समजतो किंवा आम्हाला वालीत टाकले असं जर बोलत असेल तर ते नितांत खोटं आहे. त्याचं भाऊ प्रकाश हरिभाऊ पवार, त्याची वहिनी सुमन हरिभाऊ प प्रकाश पवार, त्याच्यानंतर त्याचे आई वडील आणि त्याचा एक छोटा भाऊ हे आमच्याच गावामध्येच राहतात. आता तर प्रकाश हरिभाऊ पवारची बा म्हणजे बायको आजारी आहे, ती दोन हजार चार ते दोन हजार नऊ नऊपर्यंत सरपंच होते आमशेत गावच्या. त्याच्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदापर्यंत प्रकाश हरिभाऊ पवार आणि सुमन प्रकाश पवार हे दोन्ही दाम्पत्य सदस्य होते ग्रामपंचायतीचे. आणि आमचं गाव असं एक भूमिहीन गाव आहे की आमच्या गावाला लगेच जागाच नाही आहे आणि टोटल जागा ही एम I D सीमध्ये गेलेली असताना आम्ही एम I D C एक मागणी केलेली होती की गावाला चारी राईट केमिकल झोन असल्यामुळं गावाला पन्नास ते पंचवीस मीटर जागा सोडून आम्हाला गा केमिकल झोनला तुम्ही हे करा. आणि गावाची एक प्राथमिक शाळा आमची आहे, अंगणवाडी आहे, त्याच्यासाठी एक आम्ही ग्राउंडसाठी एक मागणी केली होती. तर ग्रा जागा नसल्यामुळं आम्हाला ते एम I D सीने सांगितलं जागा शिल्लक नाही. पण त्याच्यानंतर आम्ही एक जागा प बघितलं तर एफ एस बारा या M I D C plot number आहे एफ एस बारामध्ये, तर आम्ही त्या जागेची एक मागणी केली की तिथं ग्राउंड मिळावं म्हणून. तर ते बोलत तसं मिळता का मिळता का नाही तुम्ही मागणी करा, आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आणि ते जागा साफ करून तिथंच एक जागा आम्ही झा झाडं वृक्षारोपण केलेलं आहे. तो हा प्रकार आपला सॉरी अशोक हरि हरिभाऊ पवार यांनी ती झाडं तोडून तिथे एक मांडव उभा केला. तीस जुलै ते तीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीसला त्यांनी मांडव उभा केलं. आणि तो सांगतो मी तीस वर्षाचा रहिवासी आहे, चाळीस वर्षाचा रहिवासी आहे. त्यांनी एक असा पुरावा सादर करावा की ज्या रूममध्ये भाडं समजा दहा वर्ष भाडोत्री असेल तर त्यांनी त्या रूमचा ब भाडेकरार दाखवावं किंवा भाडेपावती दाखवावी. अन्यथा तो कुठे म्हणजे जेव्हा जेव्हा जिथं कुणाच्या रूममध्ये राहत असेल त्यांनी त्या त्याचे एक आम्हाला एक माहिती द्यावी किंवा मी ह्या घरामध्ये भाडे भाडोत्री राहत होतो किंवा राहतोय तीस वर्ष म्हणून, चाळीस वर्ष राहतोय म्हणून. तो नितांत खोटा बोलतोय. आणि विशेषतः म्हणजे आम्ही आता तुमचा तेज मराठी चॅनल साहेब, हा तेज मराठी चॅनल हा प प्रथम आणि एक आपला मग एक चॅनल कोकण तक, असे दोनच यूट्यूब चॅनलवाले इथं येऊन सत्यता पडताळणी केलेली आहे.
कोकण
त्यांनी सत्यता येऊन बघावी, त्याची झोपडी होती का मांडव होतं, पाडलं का पडलं आणि ती जागा कुणाची होती. साहेब ते एक तहसीलदारांबरोबर आमची मिटिंग पण झाली, त्या मिटिंगला पण त्याला बोलावलेला. त्यांनी कुठल्याही प्रकारकडे ग्रामपंचायतीकडे मागणी केली नव्हती जागेसाठी कितीही वर्ष, आता चाळीस वर्षात चाळीस वर्षातलं त्यांनी एकतरी पत्र असा दाखवावा की मी तो मी गा ग्रामपंचायतीकडे माझ्या घरकुलाची मागणी केली किंवा जागेची मागणी केली.
ठोस पुरावा.
एक तर ती मागणी नाही आहे. त्यांनी डायरेक्ट जे उपोषणाचा जे हत्यार उपसलं आहे, उपोषणाचं हत्यार हे सर्वांनाच हे असतं, पण त्याचं काहीतरी हे पाहिजे ना.
की कुणाच्या पण जागेत जाऊन कुठेही बांधकाम करायचं तर आम्ही उपोषण करणार किंवा मला मृत्यूदंड द्या असं सर्वच करते. उद्या आम्ही गावाला करू की आम्हाला एम I D C आमशेतमध्ये नाहीच पाहिजे, आम्हाला म मृत्यूदंड देण्याचा आम्हाला हे करू हे करून टाका म्हणून, असं चालत नाही ना.
आमच्या पोरवाना जागा कुठे?
आणि त्या चॅनलवाल्यांनी असे बातम्या देता द्यायच्या अगोदर आमचं चॅनलवाल्यांना एक विनंती आहे की तुम्ही सत्यता सत्यता पडताळणी करून मगच त्याला तुम्ही ते एक तुमची त्या बातम्या लावत जा, एवढंच आमची तुमच्या तुमच्याकडे एक विनंती आहे.
साहेब, आपल्या माध्यमातून आम्ही आपणा कळवू इच्छितो की असा कुठल्याही प्रकार या ठिकाणी झालेला आहे. केवळ मी पोलीस पाटील आणि सरपंच ह्या महिला आमच्या असून त्यांच्या केवळ मुलाला वेठीस धरून, मुलाला वेठीस धरला म्हणजे सरपंचाबाईला वेठीस धरला अशा प्रकारच्या वेठीस धरून केवळ गावातील ही असणारी शासकीय जागा ही बळकवण्याचा हा फक्त प्रयत्न आहे साहेब. कारण की अशोक हरिभाऊ पवार हा मुळात आमच्या गावात राह राहिलाच नाही. आत्ता हा चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला वसईवरून आमच्या गावामध्ये आला. वसईमधून गावात आल्यानंतर त्यांनी सुभाष गणपत कदम यांचा रूम भाड्याने घेतला आणि त्यांच्या रूममध्ये तो आस्थागत भाड्याने आहे साहेब. दुसरी गोष्ट म्हणजे तो जो आमच्यावरती आरोप करतोय ते आरोप करण्यापूर्वी त्यांनी आमच्याकडे सरपंच या नात्याने आणि पोलीस पाटील या नात्याने आमच्याकडे जागेसाठी मागणी करत होता तो की तुम्ही मला गावाची जागा द्या. तर आम्ही त्याला वेळोवेळी एकच सांगितलं की शासकीय जागा देण्याचा अधिकार आम्हाला सरपंच असू दे किंवा पोलीस पाटील असू दे किंवा ग्रामपंचायत यांना कुणालाच नाही. तू कलेक्टर साहेबांना रितसर अर्ज कर आणि रितसर अर्ज केल्यानंतर तू जागेची मागणी कर, गाव या नात्याने तुला गाव आम्ही सहकार्य करायचा प्रयत्न करू. हे आम्ही.